नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या समोर आहे 16 डिसेंबर 2025चा Economic Times. आणि खरं सांगायचं तर हे पान उघडताच एक मोठा विरोधाभास समोर येतो.
कसा काय?
एका बाजूला हेडलाईन आहे NCLT okays Flipkart flipback, म्हणजे फ्लिपकार्ट अब्जावधी डॉलर्स घेऊन भारतात परत येत आहे. तर दुसऱ्या बाजूला बातमी आहे की परदेशी गुंतवणूकदार भारतीय बाजारातून पैसे काढून घेत आहेत आणि यामुळे रुपया विक्रमी नीचांकी पातळीवर पोचला आहे.
अच्छा, म्हणजे एकाच वेळी दोन अगदी विरुद्ध चित्र.
अगदी. हा नेमका काय खेळ आहे? एकीकडे आत्मविश्वास दिसतोय तर दुसरीकडे चिंता. आज आपण याच गुंतागुंतीच्या धाग्यांना उलगडणार आहोत.
अगदी बरोबर. आजचा अंक म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेच्या दोन वेगवेगळ्या कथा एकाच वेळी सांगतोय. आपण कॉर्पोरेट जगातल्या या मोठ्या उलथापालथीपासून सुरुवात करू, त्यानंतर तंत्रज्ञान क्षेत्रात नोकर भरतीचे नियम कसे बदलत आहेत
आणि भारतीय संस्थापक जागतिक पातळीवर काय करत आहेत हेही पाहू.
हो, आणि मग निर्यातीचे जबरदस्त आकडे आणि महागाईची स्थिती यावरही नजर टाकू.
आणि या सगळ्या मोठ्या आर्थिक चर्चांसोबतच महाराष्ट्रातील निवडणुकांची घोषणा आणि दिल्लीतील प्रदूषणाचा गंभीर प्रश्न यावरही आपण बोलणार आहोत. चला तर मग या हेडलाईन्सच्या आत दडलेला खरा अर्थ शोधायला सुरुवात करूया. पहिली आणि सर्वात चर्चेत असलेली बातमी अर्थातच फ्लिपकार्टबद्दल. फ्लिपकार्ट फ्लिपबॅक हे रिव्हर्स फ्लिपिंग नक्की आहे तरी काय?
रिव्हर्स फ्लिपिंग म्हणजे ज्या भारतीय कंपन्यांनी सुरुवातीला सिंगापूर किंवा अमेरिकेसारख्या देशांमध्ये स्वतःची नोंदणी केली होती, त्या आता भारतात परत येत आहेत. फ्लिपकार्टच्या बाबतीत त्यांची मूळ कंपनी सिंगापूरमध्ये होती. आता NCLT म्हणजे कंपन्यांच्या मोठ्या प्रकरणांवर निर्णय देणारी सरकारी संस्था यांनी या घर वापसीला मंजुरी दिली आहे.
याचा अर्थ काय?
याचा सरळ अर्थ आहे की फ्लिपकार्टच्या भारतीय IPOचा मार्ग मोकळा झाला आहे. कंपनी 2026मध्ये IPO आणण्याच्या तयारीत आहे.
पण फक्त नियम बदलले म्हणून कंपन्या परत येत आहेत की यामागे अजून काही मोठी व्यावसायिक रणनीती आहे? कारण सिंगापूर सोडणं हे आर्थिकदृष्ट्या महाग असू शकतं.
खूप चांगला मुद्दा आहे हा. ही केवळ एक प्रशासकीय प्रक्रिया नाहीये, तर भारतीय बाजारावरील विश्वासाचं प्रतीक आहे. 10 वर्षांपूर्वी भारतीय टेक कंपनीचा अब्जावधी डॉलर्सचा IPO हे एक स्वप्न होतं. आज तेच अंतिम ध्येय बनलं आहे. याची तीन मुख्य कारणं आहेत. एक, भारतात फिनटेक कंपन्यांसाठी नियम खूप कठोर झाले आहेत. दुसरं, भारतात व्हेंचर कॅपिटलचा ओघ प्रचंड वाढला आहे.
म्हणजे निधीसाठी बाहेर जायची गरज कमी झाली.
अगदी. आणि तिसरं, भारतीय शेअर बाजार आता प्रचंड परिपक्व झाला आहे.
फोनपे, झेप्टो, मीशो यांनी हे ओळखलं आणि त्याआधीच परत आल्या. फ्लिपकार्ट आता त्याच मार्गावर आहे.
पण बातमीत चीनच्या टेन्सेंट कंपनीचा उल्लेख आहे, त्यांची 5-6% भागीदारी आहे. यामुळे काही अडचण येऊ शकते का?
हो, इथे प्रेस नोट 3 हा नियम लागू होतो. हा नियम अशा देशातून येणाऱ्या गुंतवणुकीवर लक्ष ठेवतो ज्यांची भारतासोबत जमिनीची सीमा आहे. त्यामुळे स्वतःही परवानगी लागेल, पण वॉलमार्टची बहुसंख्य मालकी असल्यामुळे ही फार मोठी अडचण ठरणार नाही असे दिसतंय. ही एक प्रक्रियात्मक बाब आहे.
म्हणजे मोठी गोष्ट हीच आहे की भारताची सर्वात मोठी स्टार्टअप यशोगाथा आता पूर्णपणे भारतीय बनण्याच्या मार्गावर आहे.
बरोबर.
म्हणजे एकीकडे फ्लिपकार्ट भारतात परत येऊन गुंतवणुकीचा नवा अध्याय सुरू करत आहे, पण याच अंकात एक अगदी विरुद्ध बातमी आहे. Masdar pulls the plug on going private with ReNew.
हो, रिन्यू एनर्जीबद्दलची.
अबुधाबीच्या माजदार कंपनीने रिन्यू एनर्जीला खाजगी करण्याच्या प्रस्तावातून माघार घेतली आहे. हे तर अगदी उलटं चित्र आहे ना?
आणि याचा परिणाम खूप नाट्यमय झाला. या बातमीनंतर नॅसडॅकवर रिन्यूच्या शेअरची किंमत एका रात्रीत 28% कोसळली.
28%.
हो. मजदार जवळपास 1 अब्ज डॉलर्सची ऑफर देणार होती, जी आता रद्द झालीय. यामुळे गुंतवणूकदारांचा मोठा अपेक्षाभंग झाला आणि कंपनीचं बाजार भांडवल थेट 2 अब्ज डॉलर्सवर आलं. हे प्रकरण दाखवतं की आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार अजूनही भारतीय कंपन्यांच्या मूल्यांकनाबद्दल म्हणजे व्हॅल्युएशनबद्दल खूप सावध आहेत, विशेषतः ग्रीन एनर्जीसारख्या क्षेत्रात.
म्हणजे एकाच वेळी दोन प्रवाह दिसत आहेत. एकीकडे स्टार्टअपसाठी देशांतर्गत बाजारपेठ आकर्षक ठरत आहे, तर दुसरीकडे प्रस्थापित कंपन्यांना परदेशी गुंतवणूक मिळवताना अडचणी येत आहेत. आणि या सगळ्याचा परिणाम रुपयावर दिसतोय, जो डॉलरच्या तुलनेत 90.73च्या निचांकी पातळीवर आहे.
अगदी. या घसरणीचं मुख्य कारण आहे परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणजे FIIs यांनी बाजारातून पैसे काढून घेणं.
किती?
फक्त डिसेंबर महिन्यात त्यांनी जवळपास 2.8 अब्ज डॉलर्स काढून घेतलेत.
अरे बापरे!
सोप्या भाषेत सांगायचं तर हे साधारणपणे एका मोठ्या कंपनीच्या IPOमधून उभ्या राहणाऱ्या रक्कमी इतके आहेत. यासोबतच भारत अमेरिका व्यापार करारातील अनिश्चितता आहेच. या सगळ्यामुळं रुपयावर दबाव आहे.
पण याच गोंधळाच्या वातावरणात कॉर्पोरेट गव्हर्नन्स सुधारण्यासाठी एक महत्वाचं पाऊल उचललं जात आहे, जे इंडसइंड बँकेच्या बातमीतून दिसतंय.
हो, क्लॅपबॅकची बातमी.
हो, ही क्लॅपबॅकची बातमी. बँक आपल्या माजी उच्चाधिकाऱ्यांकडून बोनस परत मागणार आहे. हे भारतात खूप दुर्मिळ आहे, नाही का?
अत्यंत दुर्मिळ. क्लॉबॅक म्हणजे जर एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यकाळात काही गैरवर्तन झाल्याचं नंतर उघडं झालं, तर त्यांना दिलेला बोनस परत घेतला जातो. बँक माजी अधिकारी सुमंत कठपालिया आणि इतरांना कारणे दाखवा नोटीस देणार आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये हे सामान्य आहे, पण भारतात असं पाऊल उचलणं हे कॉर्पोरेट जगात एक मोठा संदेश देतं की जबाबदारी टाळता येणार नाही.
ही गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकण्यासाठी महत्वाचं आहे, बरोबर?
अगदी.
रुपयावर दबाव असला तरी एक क्षेत्र असं आहे जिथे डॉलर्सचा ओघ वाढतच चालला आहे आणि ते म्हणजे तंत्रज्ञान. इथे तर नोकर भरतीचे नियमच बदलत आहेत.
हो.
Tectonic shift, GCCs hiring 4x faster than IT costs now, ही हेडलाईनच धक्कादायक आहे.
हो, आणि बातमीनुसार हा गेल्या दशकातील सर्वात मोठा बदल आहे. टीमलीज डिजिटलची आकडेवारी सांगते की ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स म्हणजे जीसीसीजमध्ये 18 ते 27% वार्षिक वाढ होत आहे.
आणि पारंपरिक IT कंपन्या?
त्यांच्यामध्ये फक्त 4 ते 6% वाढ आहे.
पण हे जीसीसीज नक्की काय आहेत आणि ते IT कंपन्यांपेक्षा इतके वेगळे कसे?
सोप्या भाषेत सांगते. टीसीएस किंवा इन्फोसिस सारख्या IT कंपन्या दुसऱ्या कंपन्यांसाठी प्रोजेक्ट्सवर काम करतात.
म्हणजे त्या सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत.
बरोबर. तर जीसीसीज म्हणजे गुगल, मायक्रोसॉफ्ट, गोल्डमॅन सॅक्स सारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांची भारतातली स्वतःची टीम. ही टीम त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि मूळ म्हणजे कोर काम करते.
उदाहरणार्थ?
जसं की गुगलच्या पुढच्या अल्गॉरिदमवर काम करणं किंवा एखाद्या बँकेसाठी त्यांची ग्लोबल सायबर सुरक्षा प्रणाली तयार करणं.
अच्छा, पण याचा अर्थ असा होतो का की टीसीएस, इन्फोसिस सारख्या मोठ्या भारतीय IT कंपन्यांचे महत्त्व कमी होत आहे? त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे का?
धोक्याची घंटा नक्कीच आहे, कारण सर्वात कुशल आणि प्रतिभावान कर्मचारी आता थेट जीसीसीजमध्ये जात आहेत.
जिथे त्यांना जास्त चांगल्या संधी मिळतात.
हो, जिथे त्यांना जागतिक दर्जाच्या प्रकल्पांवर काम करण्याची आणि जास्त पगार मिळवण्याची संधी मिळत आहे. एआय, प्रॉडक्ट इंजिनिअरिंग आणि सायबर सुरक्षा यांसारख्या क्षेत्रातली सगळी क्रीम आता जीसीसीज खेचून घेत आहेत.
म्हणजे भारतीय IT कंपन्यांना आता स्वतःला बदलावं लागेल.
अगदी, नाहीतर ते फक्त कमी महत्वाच्या कामांपुरते मर्यादित राहतील.
आणि ही प्रतिभा फक्त भारतातच नाही, तर जागतिक पातळीवरही चमकत आहे. भारतीय वंशाचे कार्यकारी अधिकारी सिलिकॉन व्हॅलीमध्ये एआय स्टार्टअप सुरू करत आहेत, ही बातमी याच बदल्याकडे निर्देश करते, नाही का?
हो, आणि हे खूपच प्रेरणादायी आहे. यात स्टॅनफर्डमधून एआयमध्ये पीएचडी केलेले आशुतोष सक्सेना यांचं उदाहरण आहे.
ते काय करत आहेत?
ते टॉर्क एजीआय नावाची कंपनी चालवत आहेत आणि फिजिकल एआयवर काम करत आहेत, म्हणजे रोबोट्सना माणसांसारखं काम करायला शिकवणं. दुसरं उदाहरण आहे अंबुज कुमार यांचं, जे एनव्हिडियाचे माजी कर्मचारी आहेत. त्यांची कंपनी सिम्बियन सायबर सुरक्षेसाठी स्वायत्त एआय एजंट्स तयार करत आहे. हे दाखवतं की भारतीय प्रतिभा आता फक्त सेवा पुरवणारी नाहीये, तर नवीन तंत्रज्ञान निर्माण करणारी बनली आहे.
आणि या प्रतिभेला देशातच संधी मिळावी यासाठी सरकारही प्रयत्नशील दिसतंय. कर्नाटक सरकारने नवीन स्पेस टेक पॉलिसी जाहीर केली आहे.
हो, आणि हे धोरण खूप महत्वाकांक्षी आहे. पुढील 5 वर्षांत 5 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आकर्षित करणे, 500हून अधिक स्टार्टअप्सना पाठिंबा देणे.
आणि 50,000 नोकऱ्या निर्माण करणे.
बरोबर. यासाठी कंपन्यांना जमिनीवर 20% सबसिडी, भाड्यात 25% सूट आणि वीज शुल्कात 100% सूट यांसारखी मोठी प्रलोभनं दिली जात आहेत.
म्हणजे सरकारला कळलंय की इकोसिस्टम बनवणं गरजेचे आहे.
हो, नाहीतर आशुतोष सक्सेना आणि अंबुज कुमार यांच्यासारखी प्रतिभा आपण गमावून बसू.
चला, आता तंत्रज्ञानाच्या या वेगवान दुनियेतून अर्थव्यवस्थेच्या मोठ्या चित्राकडे वळूया. इथे एक दिलासादायक बातमी आहे. Nov goods exports leap 19%.
हो, नोव्हेंबरमध्ये वस्तूंच्या निर्यातीत तब्बल 19.38 टक्क्यांची मोठी वाढ झाली आहे.
ही किती काळानंतरची सर्वात मोठी वाढ आहे?
ही जून 2022 नंतरची सर्वात वेगवान वाढ आहे. आकड्यांमध्ये बोलायचं झालं तर नोव्हेंबरमध्ये 38.13 अब्ज डॉलर्सची निर्यात झाली.
आणि याचा फायदा?
याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपली व्यापार तूट, म्हणजे आयात आणि निर्यातीतील फरक, 5 महिन्यांच्या निचांकी पातळीवर 24.53 अब्ज डॉलर्सवर आली. अर्थव्यवस्थेसाठी ही खूप सकारात्मक गोष्ट आहे.
पण ही वाढ कुठून आली? विशेषतः कोणत्या देशांना आपण जास्त निर्यात केली? बातमीत स्पेनचा आकडा तर अविश्वसनीय वाटतोय.
181%. हा आकडा खरंच अविश्वसनीय आहे.
एवढा कसा वाढला?
याचे एक कारण युरोपमधील सप्लाय चेनमध्ये झालेले बदल असू शकतात, जिथे कंपन्या चीनऐवजी भारतासारख्या देशांकडे वळत आहेत. याशिवाय चीनमध्ये 90% आणि अमेरिकेत 22.6 टक्क्यांची वाढ झाली आहे.
अमेरिकेने टॅरिफ लावले असूनही?
हो, अमेरिकेने काही वस्तूंवर 50% टॅरिफ लावले असूनही निर्यातीत वाढ होणं हे विशेष आहे. इलेक्ट्रॉनिक्स, इंजिनिअरिंग वस्तू आणि औषधं या क्षेत्रांनी यात मोठी कामगिरी केली आहे.
निर्यातीची बातमी चांगली असली तरी सामान्य माणसाला महागाईची चिंता जास्त असते. इथेही एक दिलासादायक हेडलाईन आहे, Nov wholesale prices remain in deflation zone.
हो, घाऊक किमती उणे 0.3% राहिल्या.
म्हणजे घाऊक पातळीवर महागाई कमी झाली.
बरोबर. घाऊक पातळीवर किमती कमी झाल्या आहेत, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत खाद्यपदार्थ आणि इंधनाच्या किमती कमी होत्या. पण इथे एक छोटासा पेच आहे.
तो काय?
ही घाऊक महागाई आहे. किरकोळ महागाई, जी थेट आपल्या खिशावर परिणाम करते, ती ऑक्टोबरमध्ये 0.25% होती. ती आता वाढून 0.71% झाली आहे.
अच्छा, म्हणजे सामान्य माणसाला अजून पूर्ण दिलासा मिळालेला नाही?
नाही, अजून नाही.
याच संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत एक महत्त्वाचं विधान केलं आहे की श्रीमंत आणि गरीब यांच्यातील मालमत्ता मालकीमधील दरी कमी होत आहे.
हो, त्यांनी भारताचा 8.2% विकास दराचाही उल्लेख केला. त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेच्या मजबूत कामगिरीवर भर दिला.
जागतिक वाढीच्या तुलनेत आपण खूप पुढे आहोत.
अगदी. जागतिक वाढ फक्त 3.2% असताना भारताचा 8.2% विकास दर नक्कीच कौतुकास्पद आहे. पण त्याचवेळी त्यांनी पंजाब आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांच्या वाढत्या कर्जावर जी चिंता व्यक्त केली, ती देखील तितकीच महत्वाची आहे.
कारण त्याचा परिणाम देशाच्या एकूण विकासावर होऊ शकतो.
बरोबर.
अर्थव्यवस्थेच्या या मोठ्या चित्रातून आता आपण देशांतर्गत राजकारणाकडे वळूया. महाराष्ट्रासाठी एक मोठी बातमी आहे.
निवडणुकांची घोषणा.
हो, राज्य निवडणूक आयोगाने मुंबईसह 29 महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत.
या निवडणुका बऱ्याच काळापासून प्रलंबित होत्या.
आता त्या जानेवारी 2026मध्ये होणार आहेत. 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला मतमोजणी.
मुंबईची निवडणूक विशेषतः चुरशीची ठरेल.
हो, एकूण 2869 जागांसाठी सुमारे 3.48 कोटी मतदार मतदान करतील. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तर नक्कीच पाहण्यासारखी असेल.
पण मतदार याद्यांवरून काही वाद होता ना, दुबार नोंदणीचा मुद्दा गाजला होता.
हो, विरोधी पक्षांनीही ही चिंता व्यक्त केली होती. त्यावर निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं आहे की अशा मतदारांची ओळख पटवून त्यांना एकाच ठिकाणी मतदान करण्याची परवानगी दिली जाईल.
ते कसं करणार?
त्यांच्याकडून एक हमीपत्र घेतलं जाईल, जेणेकरून ते दुसऱ्यांदा मतदान करू शकणार नाहीत. लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता टिकवण्यासाठी हे महत्वाचं आहे.
राष्ट्रीय पातळीवर दिल्लीतील वायू प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. दरवर्षीप्रमाणेच हा विषय चर्चेत आहे, पण यावेळी काही वेगळा घडण्याची शक्यता आहे का?
यावेळी न्यायालयाचा सूर खूप कठोर आहे. त्यांनी म्हटलंय की ते प्रभावी आणि लागू करण्यायोग्य आदेश देतील. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी खूप महत्वाचं मत नोंदवलं आहे. ते म्हणाले की लोकांना त्यांची जीवनशैली बदलावी लागेल.
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही फक्त सरकारची जबाबदारी नाही.
अगदी, ही नागरिकांचीही आहे, हे त्यांनी स्पष्ट केलंय.
आणि याचा परिणाम किती दूरगामी आहे हेही बातमीत दिसतंय. शाळांना खुल्या मैदानावरील खेळांवर बंदी घालावी लागत आहे.
आणि आता तर पाळीव प्राण्यांवरही याचा परिणाम होतोय. बातमीत म्हटलंय की पाळीव प्राण्यांमध्ये श्वसनाचे आणि डोळ्यांचे आजार वाढत आहेत.
म्हणजे ही फक्त एक पर्यावरणाची समस्या नाही, तर सार्वजनिक आरोग्याची आणीबाणी आहे.
बरोबर, जी समाजातील प्रत्येक घटकाला, अगदी मुक्या प्राण्यांनाही प्रभावित करत आहे.
आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या आघाडीवर NIAने पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी लष्कर ए तोयबाविरुद्ध आरोपपत्र दाखल केले आहे.
हो, यात पाकिस्तानी हँडलर साजिद जटचं नाव आहे, ज्यामुळे पाकिस्तानचा सहभाग पुन्हा एकदा उघड झाला आहे.
आणि ड्रोनबद्दलही एक बातमी आहे.
हो, भारतीय लष्कराने पाकिस्तानने वापरलेला तुर्की बनावटीचा यिहा ड्रोन प्रदर्शित केला आहे, जो ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाडण्यात आला होता. या दोन्ही बातम्या भारताच्या संरक्षण यंत्रणांच्या सज्जतेचं प्रतीक आहेत.
आणि शेवटी क्रीडा विश्वातील एक मोठी बातमी. आज अबुधाबीमध्ये IPLचा मिनी लिलाव होणार आहे. पण खेळाडूंपेक्षा मला यातील व्यावसायिक बाजू जास्त रंजक वाटते.
अगदी बरोबर. या बातमीत एक महत्वाचा व्यावसायिक ट्रेंड दडलेला आहे. IPL संघांना आता नवीन स्पॉन्सर मिळत आहेत आणि नवीन करार 15-20% अधिक किमतीचे आहेत.
पण महत्वाचा बदल काय आहे?
महत्वाचा बदल हा आहे की ड्रीम इलेव्हन सारख्या गेमिंग कंपन्यांची जागा आता बिर्ला इस्टेट्स म्हणजे रिअल इस्टेट आणि हिरो विडा म्हणजे ऑटोमोबाईल यांसारख्या पारंपरिक कंपन्या घेत आहेत.
अच्छा, या बदलाचा अर्थ काय?
हा बदल बाजारातील सेंटिमेंट दर्शवतो.
गेल्या काही वर्षांपासून ऑनलाईन गेमिंग आणि एडटेक कंपन्यांवर अनेक नियम आणि कायदेशीर दबाव आले आहेत.
त्यामुळे मोठे ब्रँड्स आता अशा क्षेत्रांपासून थोडे दूर राहत आहेत.
अगदी. आणि रिअल एस्टेट, ऑटोमोबाईल यांसारख्या स्थिर आणि पारंपरिक क्षेत्रांना पसंती देत आहेत. IPLच्या प्रायोजकत्वाचा ट्रेंड हा अर्थव्यवस्थेचा एक छोटा आरसाच असतो.
तर आजचा हा आढावा खूपच रंजक होता. एकीकडे फ्लिपकार्टची घर वापसी भारतीय बाजाराचा वाढता आत्मविश्वास दाखवते, तर दुसरीकडे रिन्यू एनर्जी आणि FIIsचे आकडे आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांची सावध भूमिका दाखवत आहेत.
हो, आणि तंत्रज्ञान क्षेत्रात नोकरभरतीची नवी समीकरणं तयार होत आहेत आणि अर्थव्यवस्था निर्यातीच्या जोरावर चांगली कामगिरी करत आहे.
या सर्व बातम्यांमध्ये एक समान धागा दिसतो.
कोणता?
तो म्हणजे बदलाचा आणि जुळवून घेण्याचा. मग ते कॉर्पोरेट जग असो, नोकरी शोधणारे तरुण असो किंवा सरकारी धोरणं. जे या बदलांना समजून घेऊन स्वतःला जुळवून घेतील, तेच पुढे जातील.
अगदी बरोबर.
आणि आजच्या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार. या वृत्तपत्रात "Across the Board We Go" या शीर्षकाखाली एक संपादकीय आहे. यात सरकारच्या छोट्या छोट्या पण मूलभूत सुधारणांवर, म्हणजे मायक्रो रिफॉर्म्सवर भर दिला आहे. आपण नेहमी मोठ्या धाडसी घोषणांची वाट पाहतो.
बरोबर आहे.
पण हे संपादकीय विचारते की जमीन क्षेत्र कायद्यात छोटे बदल करणे किंवा कंपन्यांसाठी अनुपालन सोपे करणे यांसारख्या सूक्ष्म सुधारणांचा भारताला व्यवसाय सुलभ देश बनवण्यासाठी दीर्घकाळात जास्त परिणाम होऊ शकतो का?
म्हणजे खऱ्या अर्थाने बदल घडवणारी ही लहान पण सातत्यपूर्ण पावलं तर नाहीत ना?
अगदी. यावर नक्की विचार करा.